एव्हरेस्ट एंटरटेनमेंट प्रस्तुत वेट क्लाउड प्रॉडक्शन निर्मित एक फॅमकॉम सिनेमा गुलकंद dhule शहरातील ज्योती चित्रमंदिर येथे सुरू आहे. चित्रपटाचे लेखक सचिन मोटे हे असून निर्माते सचिन गोस्वामी, सचिन मोटे, संजय छाबरिया हे आहेत. चित्रपटाचं दिग्दर्शन महाराष्ट्राची हास्यजत्रा मालिकेचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी केलं आहे. चित्रपटात प्रसाद ओक, सई ताम्हणकर, sameer_chaugule, ईशा डे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. हा चित्रपट 100% रसिकांचं मनोरंजन करणारा तर आहेच, परंतु यातून खूप चांगला संदेश मनात घेऊनच प्रेक्षक चित्रपटगृहाबाहेर पडतात. हा संदेश प्रत्येक कुटुंबियांना अत्यंत मोलाचा ठरणारा आहे. त्यामुळे कुटुंबियांसह चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट प्रत्येकाने पाहावा असं आवाहन प्रेक्षकांनीच केलं आहे. विशेष म्हणजे गुलकंद सिनेमाचं दिग्दर्शन धुळ्याचे भूमिपुत्र ख्यातनाम निर्माते दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी केलं असून धुळेकरांनी हा सिनेमा अवश्य पाहावा असं आवाहन धुळ्यातील जगदीशदादा देवपूरकर, सुनील तात्या देवरे, मनोज वाघ, चंद्रशेखर पाटील, भटू चौधरी, अशोक गिरीसर, प्रदीप बागुल, नितीन माने, दिलीप चौधरी, राजा देवरे, रवी भावसार, भैया पाटील, अनिल देवपूरकर व सर्व dhule शहरातील कलावंत तसेच गोस्वामी यांच्या धुळ्यातील मित्रपरिवारानं केलं असून रविवार दिनांक 4 मे रोजी दुपारी 12च्या शोची तिकिटे देखील उपलब्ध करून देण्याची जबाबदारी घेतली आहे.
कुठेस तू?
बॉसच्या केबिनमध्ये आहे.
प्राईम मिनिस्टरचा फोन होता?
नाही, होम मिनिस्टर, बायको माझी.
एक एक फोटो प्लीज.
मारगुद्दा.
कुठे चाललाय?
पेट्रोल डिक्कीत भरून आलो.
काय?
काय असतं ते वर असतं ना ते, इसका हाथ है उसका धड है, मुंडो को गुंडो का मुंडा है. चल निघतो निघतो.
अरे अरे ताट.
Sorry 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 sorry.
झेपत नाही तर प्यायची कशाला?
तू अजून जागी.
झोपायला चल. मस्त आहे, मस्त आहे. हे बघा,
आयरासाठी कशी वाटेल हो?
ते तासा तासाला वेफर्स खातेस ना, ते बंद करा दे.
मला चवीपेक्षा तो आवाज येतो ना खाताना.
जरा गप्प बसशील?
कोणी कसंही वागू दे, तुम्ही बायकोला चोरडा.
हे गप्प. प्रेम हे उत्स्फूर्त असतं आणि लग्न हा दोघांनी मिळून यशस्वी करण्याचा डाव आहे.
मुरलेल्या गुलकंदाची आपली ही स्टोरी.
नमस्कार, मी श्यामसुंदर राजपूत, समदासले जय खानदेश. तर व्हिडिओ बनावणं कारण असं शे की आपला धुळाना भूमिपुत्र सचिन गोस्वामी सर त्यासना सिनेमा येईल शे धुळामा, तो रिलीज होईल शे, गुलकंद त्यानं नाव शे. तर हाऊ जो गुलकंद शे हाऊ गैरा बारी सिनेमा शे, सहकुटुंब तुम्ही जाईसन दाखा, एक नंबर सिनेमा शे, पैसा वसूल सिनेमा शे. आपला ज्या सचिन गोस्वामी सर शेतस त्या निर्माता बी शेतस, त्या दिग्दर्शक बी शेतस आणि सचिन मोठे सर शेतस त्या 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 रायटर शेतस या सिनेमाना. तर हाऊ सिनेमा नक्की थिएटरमा जाईसन देखा. आपला सचिन गोस्वामी सर त्यासनं धुळावर गैर प्रेम शे. आमनी जी सिरियल शे हास्य जत्रा त्यांमातून ते नेहमी दिसत रास. तर त्यासना जो सिनेमा शे तो जाईसन देखा, एक नंबर सिनेमा शे बापू, नक्की देखा बरं का. जय खानदेश.
नमस्कार, मी sameer_chaugule. 1 मे 2025 रोजी आमचा गुलकंद नावाचा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झालेला आहे आणि तो संपूर्ण महाराष्ट्रात हाऊसफुल सुरू आहे. आज त्याचा तिसरा चौथा दिवस आहे. तसाच तो धुळ्यात सुद्धा सुरू आहे. धुळ्यात वाढलेले आम्हा सर्वांचे गुरु आणि या चित्रपटाचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी सर, हे तुम्हाला कल्पना आहे की हे धुळ्यातलेच आहेत, त्यामुळे धुळ्यातला या सच्चा कलावंताचा, कलाकाराचा चित्रपट आज धुळ्यात लागलेला आहे गुलकंद नावाचा. त्यामुळे सर्वांनी मी आवाहन करतो, सर्वांनी तो चित्रपट हाऊसफुल करा आणि तो धुळ्यात कुठे कुठे लागलेला आहे त्याची माहिती संपूर्ण खाली दिलेली आहे. नक्की हा चित्रपट बघायला जा. तुमचे 2.5 तास अत्यंत सुखाचे, समाधानाचे आणि हसत खेळत जातील याची खात्री मी तुम्हाला देतो. नक्की जा.
विचारांमध्ये, आपल्या मतांमध्ये आणि आपल्या विश्वासामध्ये दृढता निर्माण होईल म्हणून अतिशय सुंदर असा सिनेमा आहे. आणि मी प्रत्येकाला विनंती करते की सगळ्यांनी हा सिनेमा एकट्याने नाही तर जोडीने बघितला पाहिजे. अतिशय सुंदर सिनेमा. धन्यवाद.
एक अतिशय चांगली प्रतिक्रिया आपण पाहतोय की मोबाईल जो काही आहे, मोबाईलने सगळ्यांना खूप शिकवलं पण आहे आणि अनेकांचं वाटव पण मोबाईल करतोय. आपण काय सांगाल मॅडम, आपण सिनेमा बघितला आहे, काय आपल्याला वाटलं?
अतिशय सुंदर फॅमिलियर कॉमेडी बघायला मिळाली आणि शेवटी भावनिकता घेऊन, डोळ्यामध्ये अश्रू घेऊन, आम्ही आनंद अश्रू घेऊन बाहेर निघालेलो आहोत. आणि खरोखर सचिनजी, आम्हा धुळेकरांना तुमचा खूप अभिमान आहे की तुम्ही धुळ्याचे आहात आणि इतकी सुंदर कलाकृती तुम्ही निर्माण केली. धन्यवाद.
सचिनजी, तुम्ही धुळ्याचे आहात, त्यामुळे आम्हाला तुमचा प्रचंड अभिमान आहे. काय आपण सांगाल, चित्रपट बघितल्यानंतर आपल्याला काय वाटतं?
सर्वप्रथम मी सचिन गोस्वामींचं अभिनंदन करते की ते धुळ्यातून आहे आणि इतका छान मूवी, इतका छान चित्रपट त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. खरोखर काळाची ही गरज आहे की मोबाईलच्या माध्यमातून आपण जवळचे व्हिडिओ बघतो, पण जवळच्या व्यक्तीशी आपण मात्र बोलायला कमी पडतोय आणि आपल्याच व्यक्तीला वेळ द्यायला आपण कमी पडतो आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने आपापल्या कुटुंबाला, परिवाराला जर कधी वेळ दिला तर मला असं वाटतं होणारे हे जे काही दुष्परिणाम आहेत हे टळू शकतात. आणि शेवटपर्यंत अगदी खिळवून ठेवलं होतं आणि पण शेवटच्या क्षणाला जे एक 5 मिनिटाचं जे ईशा डेचं जे वक्तव्य होतं किंवा तिच्या तोंडी जे संवाद होते ते अतिशय भावले मनाला.
ठेवून ठेवून.
खूप सुंदर असा मूवी आहे. मी म्हणेन प्रत्येकाने फॅमिलीने बघायला हरकत नाही. आजच्या मुलांना पण दाखवणं हे खूप गरजेचं आहे, कारण आजची पिढी खूप जास्त टेक्नोसावी झालेली आहे, त्याच्यामुळे बघणं गरजेचं आहे.
अगदी करेक्ट आहे. आजची पिढी टेक्नोसावी झाली आणि या टेक्नोसावीमधून खूप चांगल्या गोष्टी पण घडतात आणि खूप वाईट गोष्टी पण आपल्या समोर येतात. काय आपण सांगाल या चित्रपटाच्या बाबतीमध्ये?
संवाद आणि विश्वास याचं जे नातं आहे ते गुलकंदमधून आज सगळ्यांना बघायला मिळतं आहे. आपल्याला संवाद जोपर्यंत आपण साधत नाही, संवाद जो आहे तो फार दुरावला आहे. त्यामुळे संवाद होणं परिवारामध्ये आपसात तुमच्या मुलं बाळं पत्नी वगैरे कुटुंबाशी संवाद हा झाला पाहिजे. आणि विश्वास जो आहे, ही विश्वासाची जे एक आपण म्हणूया एकमेकांचा विश्वास जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि यात हेच दाखवून दिले की विश्वासाने सगळं जग जिंकता येतं, असा सुंदर असा गुलकंद पिक्चर बनवला आहे. धन्यवाद.
विश्वासाने जग जिंकता येतं. आपण मोबाईलमुळे एकमेकांपासून दुरावले आहोत, आपण मोबाईलमध्ये अडकून पडलो आहोत, पण आपण एकमेकांशी बोलायला तयार नाही, एकमेकांचे नातेसंबंध जोपासायला तयार नाही. काय सांगाल आपण, काय वाटलं आपल्याला हा चित्रपट बघून?
हा चित्रपट म्हणजे खूप छान कॉमेडी आहे आणि एंड मात्र खूप भावनात्मक होता आमच्या महिलांसाठी. मला वाटतं महिलांनी बघावं. आणि सचिन गोस्वामी सर जे धुळ्याचे आहेत त्यांचा आम्हाला अभिमान आहे का त्यांनी धुळ्यामध्ये असल्या प्रकारचे पिक्चर आणा. आम्ही कॉमेडीचे शो आम्ही दर म्हणजे 3 दिवस कंटिन्यू बघतो आणि त्याच्यातले ते कलाकारांना आम्हाला बघायचं होतं, त्या उत्सुकतेने आलो. पण फुल टू 3 तास एकदम छान टाइमपास झाला. आणि कॉमेडीच्या माध्यमातून त्यांनी बोध पण दिलेला आहे का पती पत्नी हा एकमेकांच्या विश्वासांवर हे जे गाडं चालतं ते विश्वासांवर चालतं बुवा. हे एक त्यांनी एक समाजासाठी बोध दिलेला आहे, भावनात्मक बोध आहे आणि खूप आम्ही अभिनंदन करतो गोसावी सरांचं.
माझ्यासमोर पत्रकार मिलिंद पैसाणे आहेत, ते देखील कलावंत आहेत. काय आपण सांगाल, काय वाटलं आपल्याला हा चित्रपट बघून?
हास्य जत्रेच्या माध्यमातून आपल्याला घरोघरी हसायला मिळतं आणि जसं आपण हसत राहतो तसं प्रबोधन देखील त्यांनी त्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि सचिनदादा गोस्वामींना खरोखर धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी या हास्य जत्रेच्या माध्यमातून सुरू केलेला हा प्रयोग एवढ्या वर्षानुवर्षापासून आणि ते आता या पिक्चरमध्ये आलेत. तर गुलकंद हा पिक्चर सुरुवातीला ज्या काही आता मोबाईलमुळे काही बऱ्याचशा फॅमिलीज घडामोडी घडल्या आहेत, याच्यामुळे नाती तुटले देखील आहेत, परंतु ती तुटलेली नाती कशी जोडली पाहिजेत हे देखील प्रबोधनात्मक काम आज सचिनदादा गोस्वामींनी गुलकंद या चित्रपटातनं आपल्या सर्व समाजाला, मनुष्य समाजाला, स्त्री जातीला खरोखर चांगला असा एक संदेश दिलेला आहे. म्हणून त्यांना हॅट्सअप.
आपल्याला काय वाटतंय, काय आपण ह्या चित्रपटात बघितल्यानंतर आपल्या काय भावना आहेत?
खरंच खरंच त्याचे बोध घेण्यासारखं, नुसतं टाइमपास नाही, या आनंद घ्यायचं, बोध घेण्यासारखं. त्यामुळे कसं आपल्या समाजात पुरुषांची मानसिकता ते थोडीशी बदलले. स्त्री फक्त घरात का पोरं आणि घरातले काम करण्यापुरतं नाही, तिला ती पण काही मान दिला पाहिजे, तिची पण भावना असतात ते समजून घ्यायला पाहिजे. खरंच अभिमान वाटतो आम्हाला सचिन भाऊंचा.
सचिन भाऊंचा आम्हाला अभिमान वाटतो. अशा प्रकारची प्रतिक्रिया आपण काय सांगाल, काय आपल्याला वाटलं चित्रपट बघितल्यानंतर?
हां, मोबाईलमुळे होणारे गैरसमज कसे होऊ शकतात याचं चांगलं विनोदामध्ये सर्व विवरण त्यांनी केलं आहे आणि पूर्ण हास्यमय पिक्चर.
पूर्ण पिक्चर अतिशय हास्यमय आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया यांनी दिली आहे. आपण पाहतोय की हा चित्रपट बघताना सगळी टीम जी काय आहे ती हास्य जत्राची टीम आहे आणि या हास्य जत्राच्या टीमने अतिशय उत्कृष्ट असा अभिनय केला आहे. आपण सातत्याने हास्य जत्रा बघत असताना हसत असतो, पोट भरून हसत असतो आणि आपलं जे काही दुःख असेल, आपला रोजचा जो काही जीवनातला किंवा दिवसाभराचा जो काही आपला एक थकवा असेल तो आपल्याला या हास्य जत्रातून आपला तो निघून जातो. मुळातच sameer_chaugule असतील, इशाडे असतील यांनी जो काही अभिनय केला आहे तो अतिशय उत्कृष्ट अभिनय आहे. त्याच्यानंतर प्रसाद ओक आणि सई ताम्हणकर यांचा देखील अभिनय अतिशय उत्तम आहे. ही अतिशय ताकदीची कलावंत आहेत आणि या ताकदीच्या कलावंतांनी खूप संयत आणि उत्तम असा अभिनय केला आहे आणि त्यांनी दाखवून दिलं आहे की आम्ही चित्रपटात देखील अतिशय चांगला आणि मनाला भिडणारा असा अभिनय आम्ही करू शकतो आणि भावभावनांचा देखील जी काही गुंतागुंत असेल ती देखील आम्ही आमच्या अभिनयातून दाखवू शकतो. अशा प्रकारचं एक उत्तम चित्रण, उत्तम एक असा विषय सचिन गोस्वामींनी प्रेक्षकांसाठी दिला आहे. मी देखील मी महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून आवाहन करेन की हा चित्रपट आपण आवर्जून बघावा. आपण काय सांगाल, आपल्याला काय वाटतं?
खूप छान सुंदर ही कलाकृती आहे. सगळ्यांचा अभिनय खूप सुंदर आहे. स्पेशली या सुरुवातीपासून ते एंडपर्यंत खूप सुंदर कॉमेडी आणि प्रेक्षकांना धरून ठेवणारा हा चित्रपट आहे. आणि शेवटी जो बोध दिलेला आहे, तुम्हाला जर संसाराचा डाव जिंकायचा असेल तर तुमच्यात विश्वास गरजेचा आहे. खूप सुंदर, खूप खूप आवडला.
तुम्हाला संसाराचा डाव जिंकायचा असेल तर तुमचं परस्परांविषयीचा विश्वास अतिशय दृढ असला पाहिजे, अशा प्रकारची एक प्रतिक्रिया आपल्याला आलेली आहे. मुळातच मी पुन्हा एकदा सांगेल की अतिशय चांगला असा चित्रपट, अत्यंत लाईव्ह वाटणारा जो काही चित्रपट आहे, हा चित्रपट प्रत्येकाने पुन्हा एकदा बघावा, पुन्हा पुन्हा बघावा असा हा चित्रपट आहे. सचिन धुळ्यातल्या जे काही प्रेक्षक आहेत, धुळ्यातल्या प्रेक्षकांना अतिशय भरभरून त्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि पुन्हा एकदा एक ज्याला आपण म्हणतो की तुझ्याकडून अपेक्षा व्यक्त केल्या आहेत आणि पुन्हा अशाच प्रकारचं काम करत राहा आणि अशाच प्रकारचे जे काही विषय असतील ते विषय लोकांपर्यंत देत राहा, अशा प्रकारची एक प्रतिक्रिया या धुळेकरांकडून आलेली आहे. पुन्हा आपण नवीन कार्यक्रमामध्ये भेटणार आहोत, तोपर्यंत पाहत राहा फक्त मी महाराष्ट्र चॅनल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.